राज्यभर महायुतीच्या सरकारविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रत्येक जिल्ह्यात अनोखे जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. जय भारत, जय संविधान. मी हेमचंद्र चिंदोटे. आपण बघत राहा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
सत्तेत असणाऱ्या भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे, यासाठी महायुतीच्या सरकारविरोधात ठाकरेच्या शिवसेने गटाकडून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अनोखे जन आंदोलन करण्यात आले. मुंबई ठाणे येथे माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. ठाणे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या आंदोलनास सुरुवात झाली. भिवंडीला आनंद दिघे चौकात ठाकरे गटाचे नेते कुंदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन पार पडले. मीरा भाईंदरमध्ये तहसील कार्यालय येथे रमी पत्ते खेळणारा, वेटरला मारणारा, सिगारेट फुंकणारा, पैशाने भरलेली बॅग असणारा मंत्री अशा प्रतिकात्मक भूमिकामधून महायुतीच्या भ्रष्ट व वादग्रस्त मंत्र्यांच्या कारनाम्यावर पटनाट्यातून प्रकाश झोत टाकण्यात आला. पालघरच्या हुतात्मा चौकातही ठाकरेच्या शिवसेनेकडून भ्रष्ट व डागाळलेल्या मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. त्याचप्रमाणे बुलढाणा येथे सुद्धा भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या राज्य सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करत सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांचे देखावे सादर करून अनोखे आंदोलन करण्यात आले. ठाकरे शिवसेनेच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात करण्यात आलेल्या या आंदोलनात मतांचा चोरीचा सुद्धा आरोप करून भाजपवर जोरदार टीका करण्यात आल्या. बुलढाणा येथे झालेल्या आंदोलनातून आलेल्या प्रतिक्रिया.
संपूर्ण बुलढाणा जिल्हा शिवसेनेची ही मागणी आहे की हे जे चार भ्रष्ट मंत्री आहे या मंत्र्याचे ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी राजीनामे घ्यावे. त्यात भरतशेठ गोगावले, योगेश कदम, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट या चारही मंत्र्याचे ताबडतोब राजीनामे झाले पाहिजेत. या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे त्वरित मिळाले पाहिजेत, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता देऊ त्यांनी कबूल केला होता तो मिळाला पाहिजेत. या संपूर्ण मागण्या झाल पूर्ण झाल्याशिवाय बुलढाणा जिल्हा शिवसेना शांत बसणार नाही. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळा बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जिल्हा अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण राज्यातच आज सन्माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिला होता, एकाच दिवशी एकाच वेळेस आपण एक आक्रमक आंदोलन या ठिकाणी करून या सरकारला भाग पाडू. जोपर्यंत हे राजीनामे देत नाही तोपर्यंत हे सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही, तोपर्यंत महिलांना संरक्षण देत नाही, तोपर्यंत शिवसेना शांत बसणार नाही.